समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. केवळ फोटोग्राफी व स्टंटबाजीसाठी अनेक सामाजिक कार्यकर्ते व राजकीय नेते वृक्षारोपण करताना आपण अनेक वेळा पाहिले आहे. एकदा वृक्षारोपण केले की त्या झाडाकडे ना नेता पाहतो ना कार्यकर्ता अशी परिस्थिती असते. सामाजिक कार्यकर्तेही आपल्या वाढदिवसानिमित्त किंवा इतर कार्यक्रमाचे औचित्य साधून वृक्षारोपण करीत असतात, पण त्याचे संगोपन करताना कोणीच दिसून येत नाही. ना नेता ना त्यांचा कार्यकर्ता असे चित्र जवळजवळ सर्व भागात दिसून येते. त्यामुळे सामाजिक व राजकीय क्षेत्रातील मंडळींकडून वृक्षारोपण हे केवळ फोटोग्राफी, प्रसिद्धी आणि स्टंटबाजीसाठी केले जाते असा लोकांच्या मध्ये समज पसरला आहे. परंतु हे क्षेत्र सोडून प्रथमच सांगली जिल्ह्याचे पोलीस प्रमुख माननीय संदीप घुगे यांनी सांगली जिल्ह्यातील विविध पोलीस ठाण्याच्या आवारात तब्बल पाच हजार झाडे लावून त्यांचे संवर्धन करण्याचा निश्चय केला असून त्याची सुरुवात मंगळवार दिनांक पंचवीस जून रोजी सांगली पोलीस मुख्यालय परिसरापासून करण्यात आली आहे. यावेळी सांगली जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्या हस्ते विश्रामबाग पोलीस मुख्यालय आवारात वृक्षारोपण करण्यात आले. त्यानंतर इतर पोलीस अधिकारी यांनी देखील वृक्षारोपण केले. यावेळी माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्यासह पोलीस मुख्यालयातील पोलीस बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.